नमस्कार मित्रो, आपण मागील टॉपिकमध्ये यापूर्वी इंटेलिजन्सचा इतिहास या घटकाची माहिती अभ्यासली. मित्रो, आज आपण भारतीय इंटेलिजन्सची संघटना, ज्या काही दोन संघटना आहेत त्या दोन संघटनांची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, आपण जर पाहिलं तर भारतात इंटेलिजन्स संघटनांची उभारणी ही राजनैतिक विचारांसंबंधी जे काही समित्या आहेत त्या समितींच्या अंतर्गत त्या ठिकाणी केली गेली. मग त्यात दोन समित्या त्या ठिकाणी कार्य करीत असतात. त्यातली पहिली समिती मार्गदर्शन समिती आणि दुसरी संयुक्त इंटेलिजन्स समिती. जी पहिली समिती मार्गदर्शन समिती, या समितीत प्रामुख्याने मंत्रिमंडळाचे सचिव, विदेश मंत्रालयाचे सचिव, संरक्षण मंत्रालयाचे सचिव, गृहसचिव आणि त्यासोबतच रॉ या संस्थेचे निर्देशक, सेनाध्यक्ष समितीचे अध्यक्ष आणि त्यासोबतच संयुक्त इंटेलिजन्स समितीचे अध्यक्ष इत्यादींचा या मार्गदर्शन समितीमध्ये समावेश असतो. दुसरी समिती आहे संयुक्त इंटेलिजन्स समिती. या समितीमध्येही रॉ या संस्थेचे निर्देशक, सैनिकी इंटेलिजन्सचे निर्देशन करणारे अधिकारी, संरक्षण मंत्रालयाचा सचिव आणि त्यासोबतच प्रदेश किंवा विदेश मंत्रालयाचा सचिव सदस्य या ठिकाणी या समितीचे सदस्य असतात. मित्र, भारतात मुख्यतः दोन त्या ठिकाणी शत्रुविषयक ज्ञानाच्या संघटना आहेत. त्यातली पहिली संघटना आहे आय बी आणि दुसरी संघटना आहे रॉ. जी पहिली संघटना आहे आय बी, जिचा फुल फॉर्म आहे इंटेलिजन्स ब्युरो. इंटेलिजन्स ब्युरो ही संघटना भारताच्या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या नियंत्रणामध्ये त्या ठिकाणी काम करते. अंतर्गत धोक्याच्या सूचना गृह मंत्रालयाला देण्याचं काम या संघटनेचं असतं. त्याचबरोबर भारतात हेरगिरी करणाऱ्यांच्या ज्या काही हेरगिरी करणाऱ्यांविरोधी ज्या काही संघटना त्या ठिकाणी कार्यवाही करण्याचं काम, या संघटनांविरोधी कार्यवाही करण्याचं काम त्या ठिकाणी या आय बी संघटनेचं असतं.
भारताची राजधानी नवी दिल्ली या ठिकाणी या संघटनेचा त्या ठिकाणी मुख्यालय किंवा प्रधान त्या ठिकाणी कार्यालय आहे. संवेदनशील सीमावर्ती प्रदेशात अर्थात मोठमोठ्या शहरांमध्ये जी काही औद्योगिक प्रतिष्ठानं आहेत, शस्त्रास्त्रांची कारखाने आहेत, लष्करातील महत्त्वाची प्रतिष्ठानं आहेत इत्यादी ठिकाणी या इंटेलिजन्स ब्युरोचे जे काही अधिकारी आहेत ते नेहमी देखरेख करण्याचं त्या ठिकाणी काम करत असतात. पूर्वी इंटेलिजन्स ब्युरोकडे म्हणजे रॉ संघटनेच्या स्थापनेपूर्वी या आय बीकडे लष्करासाठी लागणारी माहितीसुद्धा गोळा करण्याची त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेलेली होती. परंतु एकोणीसशे बासष्टचं भारत चीन युद्ध असेल, या युद्धाच्या वेळी चीन आक्रमणासंबंधी जी माहिती गोळा करण्यात आलेली होती ती माहिती चुकीची आणि अपुरी असल्यामुळे इंटेलिजन्स ब्युरोला त्या युद्धाच्या प्रसंगी अपयश त्या ठिकाणी आलं. त्यानंतर एकोणीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्धात देखील इंटेलिजन्स ब्युरो त्या ठिकाणी अपयशी ठरली आणि मग त्यामुळे त्यावेळचे जनरल जे एन चौधरी यांनी भारत सरकारकडे मागणी करून राष्ट्रीय सामरिक दृष्टीने महत्त्वाच्या माहितीसाठी सेनेच्या गुप्तचर व्यवस्थेकडे ती सोपवावी व त्याप्रमाणे इंटेलिजन्स ब्युरोतून सेनेकडे सामूहिक दृष्टिकोनातून मिळणारी माहितीसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी विभाग सुरू केला गेला. परंतु आज जी काही आपली आय बी संघटना आहे, इंटेलिजन्स ब्युरो, ते देशातील अंतर्गत सूचना त्या ठिकाणी प्राप्त करीत असली तरी लाल फितीचा प्रशासकीय त्या ठिकाणी अडचणी आणि लाल फितीचा कारभार आणि त्यासोबतच मोठ्या प्रमाणात राजनैतिक हस्तक्षेप किंवा राजनैतिक ढवळाढवळ यामुळे इंटेलिजन्स ब्युरो त्या ठिकाणी इंटेलिजन्स ब्युरोच्या कार्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला दिसतो. अशी पहिली संघटना आहे आय बी. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी आपली भारताची गुप्तचर संघटना आहे रॉ. या रॉचा फुलफॉर्म आहे research analysis wing. Research and analysis wing या संघटनेची जर आपण स्थापना पाहिली, ती स्थापना झाली एकोणीसशे अडुसष्टमध्ये, नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली. या संघटनेचा उद्देश त्या ठिकाणी भारताच्या हिताची जोपासना करणं आणि त्यासोबतच बाह्य अथवा जे आपले शत्रू आहेत त्या शत्रू देशातील गुप्त सूचना संग्रहित करणं आणि भारत सरकारला ते गुप्त माहिती देऊन शत्रूच्या योजना असफल करणं हे पहिल्याने या संघटनेचं त्या ठिकाणी उद्दिष्ट त्या ठिकाणी ठरवण्यात आलं.
त्यानंतर आंतरराष्ट्रीय सीमेच्या चाळीस किलोमीटर आतील होणाऱ्या हालचालींवर लक्ष ठेवण्याचंही काम ही संघटना त्या ठिकाणी करत असते. या विभागाचे जे काही पहिले निर्देशक होते, पहिले या रॉ संघटनेचे अध्यक्ष म्हणून आर आर काओ हे त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. या संघटनेचे उद्दिष्ट स्पष्ट स्वरूपात गुप्त गुप्त सूचना ज्या काही असतात त्या संग्रहित करणं हे तर आहेच, परंतु आजपर्यंत ज्या घटना घडल्या त्यावरून आपल्याला असं दिसतं की या संघटनेने जे काही कार्य केलेलं आहे ते निराशाजनक आहे असं आपल्याला दिसतं. मात्र अलीकडे ही जी काही संस्था आहे ती अंतर्गत राजकारणात हस्तक्षेप करताना आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे आत्ता भारतात राष्ट्रीय सुरक्षा एजन्सी असेल त्या नॅशनल सिक्युरिटी एजन्सीची त्या ठिकाणी स्थापना केली जावी असा एक विचार त्या ठिकाणी मांडला जातोय. आणि या संघटनेचं जे काही मुख्य कार्यालय आहे ते मुख्य कार्यालयसुद्धा भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणी आहे. परंतु आजपर्यंत जी काही प्रणाली प्रचलित आहे ही संघटना राजनैतिक विचारांची समिती अंतर्गत आहे आणि राष्ट्रीय सुरक्षा संबंधी सर्व निर्णय समिती त्या ठिकाणी घेत असते. अशा प्रकारच्या भारताच्या या दोन त्या ठिकाणी गुप्तहेर संघटना आहेत, ज्यात पहिली आय बी आणि दुसरी रॉ. या दोन संघटना त्या ठिकाणी भारताच्या अंतर्गत आणि भारताच्या बहिर्गत गुप्त माहिती काढण्याचं काम त्या ठिकाणी अविरतपणे त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.